साल दोन शून्य दोन पाच, मानवाने मंगळ ग्रहावर पहिली वसाहत उभारली. सगळेजण तिथे राहण्याची जागा शोधत होते, पण एक आर्किटेक्ट वेगळं स्वप्न पाहत होता. तो म्हणाला, जेव्हा नव्या ग्रहावर नवी दुनिया उभारतो आहोत, तेव्हा प्रेमाचं प्रतीक ताजमहाल पण इथे असायला नको का? ए आईने त्याच्या कल्पनेला रूप दिलं. लालसर मातीच्या मंगळावर एक पांढरा शुभ्र ताजमहाल चमकत उभा होता. त्याच्या सभोवताली होते काचांचे ऑक्सिजन डोम्स, फ्युचरिस्टिक लाईट्स आणि स्पेससूटमधील प्रेमी जोडपं. हा होता ताजमहाल दोन पूर्णांक शून्य, इतिहास आणि भविष्य यांचा संगम. ए आईच्या नजरेतून पहा. भविष्यात प्रेम कसं दिसू शकतं? जर ताजमहाल मंगळावर बनू शकतो, तर तुमची स्वप्न कुठेही पोहोचू शकतात.